कळवा ठाणे येथील सायबा हॉल या ठिकाणी रिक्षा चालकांसाठी मार्गदर्शन सभा आयोजित करण्यात आली होती. या मार्गदर्शन सभेमध्ये माननीय ठाणे शहर पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस उपायुक्त वाहतूक श्री पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त सौ अंजली भोईर व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संजय जाधव यांनी महत्त्वाचे निर्देश दिले. या कार्यक्रमात सुमारे 500 ते 700 रिक्षा चालक व पदाधिकारी उपस्थित असलेल्या या सभेमध्ये गणवेश परिधान, सिग्नल शिस्त, रॉंग साईड टाळणे, वृद्ध व पेशंट प्रवाशांना मदत करणे, हरवलेल्या वस्तू ट्रॅफिक चौकीत जमा करणे इत्यादी नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. कळवा स्टेशन पूर्वेकडील प्रवासी मार्ग ब्रिजवरून डायव्हर्ट होणार असल्याने रिक्षा स्टँडचे नियोजन बदलण्याची मागणीही संघटनांनी मांडली. यावर अधिकाऱ्यांनी योग्य पत्रव्यवहार करा, आवश्यक कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
सर, आज रिक्षावाल्यांना आपण इथे एक अवेअरनेस ठेवलेला आहे रिक्षावाल्यांचा कळवा विटावा खारगाव परिसरातील काय कार्यक्रम रूपरेषा, काय सांगाल त्या संदर्भात? आवाज थोडा.
नमस्कार, मी सिनियर PI कळवा वाहतूक विभाग संजय जाधव. आज रोजी आम्ही रिक्षा सर्व संघटनेचे, कळवा विभागातील रिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि रिक्षा चालक मालक असे जवळजवळ एक 500 ते 1000 लोक, 500 ते 700 लोक इथे हजर होते आणि आपल्या ठाणे विभागाच्या ACP madam, Bhoir madam यासुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की रिक्षा ही एक समाजाची अतिशय गरजेची वस्तू आहे. प्रत्येकाने सन्मानाने आपला व्यवसाय चालवणं ही काळाची गरज आहे. त्याप्रमाणे सन्मान जर पाहिजे असेल तर नियमानुसार वागायलाच पाहिजे आणि नियमाप्रमाणे आता लोक अदालत येत आहे, तर लोक अदालतमध्ये ज्या ज्या रिक्षाच्या फाईन पेंडिंग असतील त्यांनी त्याच्या त्या 60%, 50% ह्याप्रमाणे आपल्याला ही फाईन आकारला जातो, तर आपले फाईन क्लिअर करायचे आहे. लोकाभिमुख असायला पाहिजे. त्यानुसार आपण प्रत्येकाने जे रिक्षाचे चालक आहेत त्यांना जो युनिफॉर्म दिलेला आहे आणि मालकांना जो वेगळा युनिफॉर्म दिलेला आहे त्याप्रमाणे त्यांनी युनिफॉर्म चालवावं, जेणेकरून जनतेला आणि महिला वर्गांना त्यांच्याविषयी एक आपुलकी आणि आदराची भावना निर्माण होईल आणि एक सुरक्षिततेची भावना तयार होईल. तसेच जे जे काही कटिंग आहे किंवा जिथे कट आहेत, म्हणजे डिवायडर आहे, त्या ठिकाणी संयमाने आणि जर क्रॉसिंग केली तर वाहतुकीची समस्या ही बऱ्यापैकी कमी होऊ शकते. आणि सर्वांनी आपले स्वतःचे मनोगत व्यक्त केलेले आहेत. त्यामध्ये कळवा स्टँडला जे रेल्वेचं बांधकाम चालू आहे तिथे रेल्वेचे त्यांना रिक्षा स्टँडची त्यांची मागणी आहे, तर ती रेल्वेमध्ये नक्कीच त्यांनी ते अर्ज देऊन रेल्वे आपली नियमित स्टँड ही त्यांनी तयार करायला पाहिजे. जे जे आमच्या हद्दीतले स्टँड आहेत त्यासाठी मॅडम आणि आम्ही जाऊन स्वतः पाहणी करणार आहोत. जिथे जिथे योग्य स्टँड उपलब्ध होतील तिथे तिथे पाण्याची व्यवस्था करावी. स्वतः आपण तिथे स्टँडला राहतात, नागरिकांना तिथे पोचायला किंवा तिथून प्रवास करायला सुविधा व्हावी याकरता योग्य स्टँड आणि त्याचे अधिकृत स्टँड याचे जास्तीत जास्त वापर करावा, त्याची मागणी करावी, असे सर्व सूचना आणि मनोगत व्यक्त केलेलं आहे. सर्वांनी मान्य केलेलं आहे. अतिशय आनंदात आणि चांगल्या वातावरणात ही मीटिंग साहेबा हॉल येथे संपन्न झालेली आहे आणि सर्व रिक्षा चालकांनी पोलीस प्रशासनाला आणि नागरिकांना सहकार्य करून योग्य तो व्यवसाय करण्याचं त्यांनी मानस व्यक्त केलेला आहे.